तर मित्रांनो, आपण आता चाललोय, निघालोय गावाला. तर गावात तर चाललोय गावाला गावाला परत उद्या संध्याकाळी परत रिटर्न यायचंय. तर अचानक ठरलं गावाला जायचं. तर तर फटाफट बुटाला लेस बांधू आपण. तर लेस बांधून घेऊ, म्हणजे आपल्याला बूट घालून जायचं आहे. तर ऊन इतकं डेंजर लागते, उन्हात जायचं आहे का. तर आता आपण भेळ खायला आलो मित्रांनो. भूक लागली त्यामुळं भेळ बोलली भेळ. Hi, how are you? Wow. तर मित्रांनो, आपण आता फायनली पोचलोय मामाच्या घरी. तर हा आहे याचा येडा चित्रावानाचा. तर आपण पोचलेलो आहे. हाय. तर हे आपलं ट्रॅक्टर आहे, कसं आहे. तर तिकडं आपले टमाट्याची शेती, परत वांगे.
दाखव.
तर
एकच होय.
या.
हा असं होय.
तर चेडे.
जर आईस्क्रीम खाल्ला तर दोन खाल्ला
तर आपण गावाकडे बघू शकता तुम्ही.
कोणी एक एक
भैयानी.
तर
तसलं येतं वय, तसलं येतं का तसलं?
तू तू लय चालू आहे तुम्ही. अरे
तू आतून त्यासाठी आम्ही गावात नाही आलो. तू नाही दिसला, फोन पण नाही.
अरे पण मी नव्हतो तिथे.
मग तेच सांगते तर.
परत
मी इथं ऊस काढत होतो.
आणि तसले पण फोटो.
परत आता येताना भजी खाल्ली,
म्हणून म्हणून
माम
आईस्क्रीम खाल्लं आणि आलं कुळकेत.
कुठं भजी खाल्ली?
वासाडे.
आता काय आणलंय मग?
तुला काय खायचंय?
आता काहीच नाही आणलं.
मी जेवायचं आम्हाला.
हो बरं. कुठं?
वाढदिवस आहे भावकीतला.
कुणाचा? गबारची. कुणाचा बड्डे मामा ते सांगा आधी.
तिथं तिथं थांब.
भावकीतला भावकीतला इथं
हॉटेलमध्ये?
नाही घ्यायला बारसं बी आणि बर्थडे बी सगळं एकत्र घेतलं.
वा वा वा.
पोरांना नेलं की जेवायला.
कुठल्या ह्याला?
तर मित्रांनो, आपण आता सध्या चाललोय.
तर आपण आता आलेलो आहोत मित्रांनो आपल्या टमाट्याच्या शेतात. तर पूर्ण हा पूर्ण हा दोन एकरचा प्लॉट आहे. तर आता फुलं यायला लागलेत, बघू शकते तुम्ही, बारीक बारीक फुलं यायला लागलेत. तर पूर्ण ना इथं एक एकर आहे आणि तिकडं दो तिकडं दोन एकरचा प्लॉट आहे. किती? दोन एकरचा, पण टोटल तीन एकर टमाट्याचे आणि प्लस प्लस आणि तीन एकर वांगी, तीन एकर वांगी, तीन एकर टमाटी आणि तीन एकर डब्बू मिरची. तर आत्ताशी फुलं कळी लागली, अजून पंधरा दिवसांनी आपले खतरनाक टमाटे चालू होणार. तसं काय नादच नाही करायचा भाऊ, नाद करायचा नाही, नादच करायचा नाही शेतकऱ्याचं भावांनो, कळलं ना? तर आत्ता पाणी देणं चालू आहे. खतरनाक. इकडं इकडं तर इकडं भुईमुग आहे, इकडे भुईमुग कसा आहे, नाद करता का शेतकऱ्याचं भावांनो? काय समडे ही आहे समडे आमच्या मामाची पोरगी. कसं आहे चित्र?
आधार पडले की झालं होत.
हात काढ, हात काढ.
मंचुरियन असं तिखट झालं म्हणलं, गोड काहीतरी खाऊन आईस्क्रीम खाल्लं.
हा तुझं
सकाळ रे, काल काल.
तर गावाकडचा सनसेट बघू शकताय.
रिक्षा.
तर बघा कशी झाडावर चढली. झाड आहे कशाचं, शेवग्याच्या झाडावर चढली, एकदम कुमकुवत आहे झाड. How are you? तर आपण आहे आता गावाकडे मित्रांनो. तर गावाकडची मजा वेगळीच.
आणि मी खाली पडायला आली.
तर आता पडली खाली आणि आपटली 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 अशी. तर चला आपण, तर आपला भुमुग आहे, भुमुग भूम आपलाच आहे, आपलाच आहे भुमुग.
भीमुग आपला नाही
तर चला आपण आता, हा आपलाच आहे,
भीमुग आपला नाही, आपला नाही तर भीमुग.
आपलाच आहे.
तर मित्रांनो, आता आपण चालूया, आंघोळ करूया मस्तपैकी. आंघोळ करून घेऊया. तर बघू शक. ए राधा, काय करते राधा? इकडे बघ राधा.
बाबा कुठे गेला बाबा?
राजवीर
अडवायची घरात आवाज.
खवाडे तर खवाडली तात्या. तात्या काय सुट्टी द्यायची नाही. तर मित्रांनो, आपण आता निघतोय पुण्याला. तर आता पुण्यात पुण्याला निघूया फटाक दिशेने.
बाबा, तुम्ही आधी काय झालं?
यावरून झाले. तर
त्यांना काय म्हणायचंय बे?
तर का ही आपली गाय हंबा, टोटल वीस लिटर दूध देते. किती? वीस लिटर. आणि ही ही पंधरा लिटर.
आंबट थांबड थांबड आंबट.
हा जयडे, ये लवकर. हा बोला शेठ, काय तुम्ही बोलणार? उचलून आपटील तुला काय ये.
घालणार लहान वाढणार.
<laughs>
कापले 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 थांब.
अशी शिंगाव बसवेल ना, खालनं डोंगरात वरील. काय रोज रोज.